तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठे चाललो आहे. तरी पण एकदा सांगतो की महाराजांचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा हा रायगड या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज आहे दिनांक पाच जून आहे. तर पाच जूनला आपण सकाळी सकाळी सहा सहा वाजले, सहा वाजता आपण निघतो आहे मलाड जायला. मालाड हायवेवरनं आपल्याला प्रज्ञेश पिकअप करणार आहे. तिकडनं आपल्याला पनवेलला जायचं, पनवेलला अण्णाला पिकअप, म्हणजे असे खूप सारे जण आपल्याला मध्ये मध्ये भेटणार आहे. तर महाराजांचा हा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा आपण या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. ब्लॉग पूर्ण पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया ब्लॉगमध्ये. जय शिवराय. हा प्रज्ञेश आला घ्यायला आपल्याला. हा प्रज्ञेश आहे. ही एक गाडी आपली युनिकॉर्न आणि बुलेट, भाऊ पण आहे सोबत. आपण चाललो सर, भेटू पुढे. रस्ता क्रॉस करून अण्णाने चष्मा विष्मा घातलाय मजबूत. अण्णा यादव आबा यांना भेटलेला, अण्णा यादव भेटलेले आहेत. मग त्याला जर रायगडला चला चाललेलो ह्या नवीन रस्त्यावरनं.
चला की
आणि समोर तुम्ही हे बघताय ना, हे जे समोर आहे ते प्रतिरूप महाराजांचं स्वरूप आहे. महाराजांनी साक्षात आपल्याला किती भारी वाटतंय ते. ते ह्या व्हिडिओ तुम्ही असा आडवा करून बघा, असा उभा करून बघा, तर तुम्हाला साक्षात महाराजाचे दर्शन होतील. किती अविस्मरणीय क्षण आहे हा, लय भारी वाटतंय. आणि हे दाखवणारे आपले भाऊ, या भाऊने आपल्याला हे दाखवलंय, हे भारी वाटतं बघा ना. महाराज ही खाली दाढी या साईडला आहे बघा, ही तुम्हाला दिसते ना, ही दाढी आहे महाराजांची आणि हा चेहरा आणि ह्या वरचा मुकुट.
बा बाजूला बाजूला मंदिर पण
आणि हे बाजूला एका देवीचं मंदिर आहे आणि हीच नदी अशी बघून घेता तर महाराज दिसतील बघा, नीट बघा.
वरदानी माता.
तर भेटूया गडावर. जय शिवराय. मित्रांनो, दादा आपल्याला आता इकडे घेऊन आलेत. हा रायगडाचा पाठचा हिस्सा आहे. इकडनं पाठून रायगड दिसतो. समोर जे दिसतंय ते डोंगर, हा समोरचा डोंगर जो आहे हा पूर्ण रायगड आहे. तर किलोमीटर सरळ तर मंडळी आता आपण पोचलो आहे पाचोडपासून पाच किलोमीटर पाठी. तर आपण इकडनं आता पायी पायी चाललो आहे. पायी पायी जायला फाटते खूप, पण आहेत आपले भाऊ लोक सोबत. आता पायी पायी जाऊ मस्तपैकी. पाच किलोमीटर जायचं आहे फक्त. मग तिकडे आपले पुण्याचे मंडळी भेटतील. रस्ता बघू शकता तुम्ही, पूर्ण अंधार आहे, पूर्ण पूर्ण अंधार आहे. त्या अंधारात काहीच माहीत नाही पडत आहे. पण आपले भाऊ लोक आपल्यासोबत असल्यामुळे आपल्याला या गडाचं एक्सपिरियन्स भेटतोय. तर प्रथमच आपण कोणत्या गडावर चाललोय, खूप भारी वाटतंय. माझा फर्स्ट टाईम आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. ब्लॉग मोठा आहे पण आवडेल तुम्हाला. जय शिवराय. तर मित्रांनो, आपण जिकडे बाईक पार्किंग केली तिकडनं इथपर्यंत आपल्याला फ्री बस सेवा होती. तर इकडनं आपल्याला गडावर जायला पायी पायी जायचं आहे. तर आता रात्री आपण गडावर चढूया, तोपर्यंत आपले पुण्याचे मित्र येतील, तर आपण त्यांना भेटून सरळ गडावर जाऊया. तर भेटूया गडावर. जय शिवराय. इकडे एल ई डी लावली आहे आणि हा रस्ता गडावर जायचा. आपले सगळे भाऊ लोक पाठी येते, मामाने तलवारी घेतली. इकडनं वरती जायचं आहे. हां, आपल्या पाण्याच्या बॉटलीचं हे घेतलंय. वरती गडावर पाणी नाही. मला सर मला सरकारला विनंती करायची आहे, तरी कमीत कमी पाण्याची सोय तरी करा. हा मामा,
आणि जे पाणी घेऊन चालले त्यांना सरकारी नोकरी द्या.
हा, हे आमच्या अण्णा आमच्या अण्णा पाणी घेऊन चालले, त्यांना सरकारी नोकरी द्या. ही आहे राजधानी रायगडाची पायऱ्या, या चढून आपल्याला गडावर जायचं आहे वरती. आपले सगळे बंधू भेटलेले आहेत आपल्याला आणि आता आपण चाललोय गडावर. उद्याचा सोहळा ब्लॉग कंटिन्यू असणार आपला. उद्याचा सोहळा पण याच ब्लॉगमध्ये असेल. ब्लॉग थोडा मोठा असेल तर ब्लॉग पूर्ण बघा. आता रा तर हा दरवाजा असा आहे की तिकडनं येणाऱ्याला हा दरवाजा दिसणारच नाही, समोर येणार तेव्हाच हा दरवाजा दिसणार. जय भवानी. आपल्याला पहिल्या पायरीचं दर्शन घ्यायचंय आणि महाराजांच्या गडावर जायचंय.
मामा दमले काय?
जमलं नाही रे, त्या पोरांच्या बॅग आहेत.
बॅगेसाठी थांबले.
फोन लागा नाही, फोन लावतोय मी.
भाऊ भाऊचा व्हॉट्सअप चालू आहे वरती, कसं नेटवर्क आहे काय माहित. आहे आमचे गवळी भाऊ बघा, हाय. गवळी गवळी फॅक्टर पॅटर्न पॅटर्न वेगळं. भाऊ लाईट चालू करा ना एकदा. हा इकडे बघा आता, इकडे बघा ना. हो गवळी भाऊ, हा एक नंबर. अरे डायरेक्ट कॅमेऱ्यावर आला. गर्दी झाली आहे, पूर्ण गर्दी.
झूम कर, वरपर्यंत झूम कर.
हे बघा, इथून इथून पूर्ण जाम केलंय, इकडे जायलाच रस्ता नाही. तर अशी मॅनेजमेंट आहे
फोकस मारला की ते तिथं
आमचा. इकडे लाईटमॅन, आमचा लाईट मारा.
लाईटमॅन आहे, लाईटमॅन पुढे कोणच नाही, गर्दीत नाही.
नको नको, एडिट करा मग.
हा बघा लाईट, गर्दी बघा,
गर्दी दाखवा तिकडे, गर्दी लाईट लाईट गर्दीकडे, लाईट गर्दीकडे.
ही लाईट जिथपर्यंत चालली आहे तेवढी गर्दी आहे.
इकडून वरती पर्यंत गर्दी आहे.
एकदम चांगलं मॅनेजमेंट म्हणता येईल.
लय चांगलं मॅनेजमेंट आहे. आपण गर्जना लावू एकदा. ओम नमो पते पार्वते हर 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 राजा शिव छत्रपती महाराजांचा. तर मंडळी तुम्ही बघू शकता साडेदहा वाजले. रायगडावरती अशा प्रकारे कधी झालं नव्हतं, पण यावर्षी खूप त्रास झाला शिवभक्तांना, असं मी माझ्या भावांकडनं ऐकलं. मी तर पहिली वेळेस आलो, पण भाऊ लोक मला सांगत होते की रायगडावरती हे कधी नव्हतं झालं. आता बघा लाईन एवढी मोठी आहे आणि आपण इकडे आराम करतोय, तिकडे पण काही लोक आराम करतायत.
ए उठ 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 उठ.
तिकडं लोक दाखवा कशी बसली, तिकडं दाखवा जरा, तिकडं दाखवा, दाखवा तिकडं, तिकडं मागं दाखवा, इकडं माग.
रात्री समंदर नाही, पण ही सिंगल लाईन. हे गडा गड बघा बाजूला, लय दमलोय. तर इकडनं सिंगल लाईनमध्ये जायचं. नंदू कसं वाटतंय याव? हर हर महादेव. वरती पोवाडा चालू आहे भारी. अकरा बघू शकता दहा छप्पन्न झालेत आणि अकरा वाजायला काहीच मिनटं बाकी आणि आपण अजून पण गड चढतोय. अजून पण अर्धा गड झाला नाही आपला, अजून पण चढतोय. पुढे बघा व्ह्यू भारी आहे.
कोणच नाही थांबले सांगायला आता.
हा बघा एवढा मोठा इकडे खड्डा आहे, इकडे खड्डा आहे आणि आपली शिवकिंकाईची टीम इकडे थांबली आहे सांगायला.
सांगणार कोणी भाऊ त्या साईडने ये, जाशील खाली.
इकडे खड्डा बघा केवढा मोठा. मेन स्वयंसेवक इकडे पाहिजे तर कुठे आहेत? आपण पोचलो महादरवाजाला. हा समोर महादरवाजा, अजून थोडं चालायचं हा महादरवाजा. आणि इकडे आपण थोडा रेस्ट वगैरेला बसलोय. प्रज्ञा बसलाय. प्रज्ञा रेस्ट करतोय का? लय दमला बघा, घाम बघा विचारायला. आणि पब्लिक अजून पण येते वरती.
बॅगेत पंचवीस किलो वजन.
जसं मी बघत आलो तसंच आहे एकदम. वा वा भाऊ, भाऊ हा कोणता महादरवाजा नाही, आपल्यासाठी स्वर्गाचा दरवाजा आहे हा. इकडे इकडे पण लोक झोपलेत, इकडे पण लोक झोपलेत. रात्रीचे वाजलेत साडेबारा आणि आपण आता गडावर पोहोचलोय. खूपच भारी हा गडाचा अनोखा नजराना, गडाचा भारी वाटते बघा किती लांबपर्यंत गड आहे हा, लय मोठा गड आहे. तेव्हा फायनली आपण गडावर पोहोचलोय. बघा इकडे पण, इकडे पण बाजारपेठ मित्रांनो, हा पूर्ण बाजारपेठ आहे. चल चल, हा पूर्ण बाजारपेठ आहे. आनंदी.
तर मंडळी बंगल्यामध्ये बसून पण फाईव्ह स्टार हॉटेल सारखं जेवण कधी भेटणार नाही तुम्हाला. पण हे बघा, हे फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा जास्त महागाचं जेवण आहे.
याच हे काय हाय की उद्या भाऊ आहे.
आणि आम्ही सगळे बघा बसलोय, उदय आता वरती आलेत आणि सगळे बसलो आम्ही जेवायला. फाईव्ह स्टार हॉटेलचं जेवण बघा बघा. प्रज्ञा जेवतोय, दादा जेवतोय बाजूला, दादा पण फाय.
मंडळी वरतून गडावून गडावून पण नाही, अभिषेकच्या इकडे येऊन बसलेत सगळे पोरं, दमली सगळी.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची.
हातामध्ये घेऊन या झारी, नंद्यावर करीतो सवारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. या राजधानीवरती भगवे निशान आहे, भगवे निशान आहे. अन रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. राजधानीवरती, त्या राजधानीवरती, राजधानीवरती भगवे निशान आहे, भगवे निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान. तर नमस्कार मंडळी, जसं की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल, अं, काही काही व्हिडिओमध्ये काही पार्ट सुटलेत कारण आपण खूप थकलेलो होतो. काही पार्ट सुटले आणि आपला पहिली टाइम होता, आपल्याला काय माहीत नव्हतं, तरी भावांनी आपल्याला खूप सारे माहिती दिल्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद दादाचं. तर आपण अं, या ठिकाणी रायगडचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडलेला आहे. तर भाऊ लोक आपले सगळे भाऊ लोक. तर व्हिडिओ पूर्ण बघितला त्यासाठी धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की करा.
एक सांगायचं होतं, येताना आम्ही माझ्या मित्रांनी व्लॉग नाही बनवलाय
आणि येताना जरा प्रॉब्लेम झालेला, मोबाईलची बॅटरी संपलेली, पूर्ण डेड झालेली होती खूप गर्दी होती, खूप गर्दी, लय भारी लय भारी वाटलं, गर्दी खूप होती आणि
आणि वरती गर्दी खूप होती, काहीच नियोजन नव्हतं येण्याचं, लाईन खूप होतं.
म्हणजे खूप एन्जॉय केला आपण महाराजांचा राज्याभिषेक. तीनशे पन्नासावा राज्याभिषेक होता. तर हा ठिकाणी संपन्न झाला. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.
शिवरायांची तलवार.